साई संस्थांची पत्रकार परिषद पार पडली असून त्यात विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. ओम श्री साईधाम मंदिर ट्रस्ट विरार या संस्थेच्या वतीने काही दिवसांपूर्वी शिर्डीजवळील निमगाव शिवारात चालवल्या जात असलेल्या साई पालखी निवारा ट्रस्टमधील 2 इमारती भेट स्वरूपात साई संस्थांना दिल्या होत्या. आज मितीला शिर्डी शहरात जमिनींना मोठ्या प्रमाणात भाव असल्याने ओम साईधाम मंदिर ट्रस्ट विरार या संस्थेने शिर्डी संस्थांना दिलेल्या या 2 इमारतींची किंमत सरकारी भावात 35 कोटी रुपये आहे. तर या दोन्ही इमारतींची किंमत आज मार्केट भावाने जर धरली तर अब्ज रुपये, म्हणजेच आज साई चरणी अब्ज रुपयांचे दान ओम साईधाम मंदिर ट्रस्ट विरार तथा साई पालखी निवारा या संस्थांनी केले आहे.
आमच्या साईबाबा मंदिर ट्रस्टतर्फे शिर्डी साईबाबा संस्थान विश्वस्त मंडळ यांचे आभार मानतो, कारण त्यांनी आमच्या विरार वसई वासियांनी जे पदयात्री पालखीसाठी इथे येतात त्यांच्यासाठी जो निवारा केलेला आणि त्यातनं काही वास्तू आम्ही उभ्या केलेल्या, त्या वास्तू उभा करण्यासाठी आमचं साईबाबा मंदिर ट्रस्ट, जीवदानी देवी मंदिर ट्रस्ट, विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट आणि इतर 5 ते 6 ट्रस्ट, विरारचे नागरिक, विरार वसईचे साई भक्त या सगळ्यांच्या देणगीतनं आणि गेले 30 वर्ष झाले साईबाबा मंदिरच्या पेटीतनं मिळणारं दान ह्यातनं जी एक वास्तू आम्ही उभी केली आणि ती वास्तू उभी करताना त्या निमगाव निघोज या गावातील सर्व कार्यकर्ते, तिथले सरपंच, तिथले काही शेतकरी यांनी खूप चांगलं सहकार्य दिलं आणि म्हणून ती वास्तू उभी राहिली. आणि ती वास्तू उभी राहिल्यानंतर त्या वास्तूमध्ये काहीतरी इथे लोकोपयोगी व्हावं आणि फक्त शिर्डी संस्थान सारखी एखादी मोठी संस्थान जर का ह्यामागे सहभाग आम्हाला दिला तर आमचा खूप चांगला त्या संस्थेचा उपयोग झाला असता. या भावनेतनं आम्ही अध्यक्ष महोदयांना भेटलो आणि अध्यक्ष महोदयांनी लगेच सांगितलं की एक माझा खूप चांगला उपक्रम आहे की स्पर्धा परीक्षा ज्या आहेत, UPSC, MPSC किंवा इतर स्पर्धा परीक्षांसाठी आम्हाला एखादा इथे क्लास सुरू करायचा आहे, वर्ग सुरू करायचे, एक संस्था सुरू करायची आणि त्यासाठी जागेची आवश्यकता आहे. आणि एवढ्या चांगल्या कार्यासाठी जर का ही जर जागा जात असेल तर त्याचा आम्हाला खूप चांगला आनंद झाला. आणि मॅडम स्वतः IAS आहेत, तुम्हाला माहिती आहे की आम्ही थोडंसं म्हणजे तुम्हाला वाईट वाटून गेलो का आमच्या महाराष्ट्रामध्ये खूप टॅलेंट आहेत, पण असे असताना सुद्धा महाराष्ट्रातले UPSC, UPSC मध्ये खूप स्पर्धक पुढे कमी जातात, कारण त्यांना प्रॉपर ट्रेनिंग दिलं जात नाही. आणि या माध्यमातून शिर्डी साई संस्थांच्या माध्यमातून एक चांगलं ट्रेनिंग दिलं जाईल आणि पुढच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचे UPSC मध्ये खूप चांगले विद्यार्थी येतील, चांगले अधिकारी येतील हे मला खात्री आहे. मी परत एकदा शिर्डी साई संस्थांचे आपले अध्यक्ष महोदय, आपले मॅडम, आपले सर्व ट्रस्टींचे आभार मानतो आणि आम्हाला तुम्ही हा जो चान्स दिला, साईबाबांनी जो चान्स दिला त्याबद्दल बाबांकडे, बाबांच्या चरणी लीन होऊन मी प्रार्थना करतो की हा असाच उपक्रम खूप चांगल्या रीतीने चालू व्हावा आणि आमच्या संस्थेच्या वतीने आमचे जे सगळे दाते आहेत त्यांच्या हातनं असंच काहीतरी चांगलं कार्य व्हावं.
गेल्या काही दिवसांपूर्वी साई संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे यांनी म्हटले होते की गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी शिर्डीत लवकरच UPSC MPSC केंद्र सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर साई संस्थान हे केंद्र सुरू करण्यासाठी जमीन शोधत असल्याची माहिती ओम साईधाम मंदिर ट्रस्ट विरार या संस्थेचे अध्यक्ष तथा विश्वस्तांना मिळताच त्यांनी आपल्या सर्व विश्वस्त मंडळांची बैठक बोलून आपल्या शिर्डीतील साई पालखी निवारा या ट्रस्टमधील 2 इमारती साई संस्थानला भेट स्वरूपात देण्याचा निर्णय घेतला असून या ओम साईधाम मंदिर ट्रस्ट विरारने तब्बल 200 रूम आणि दुसरी 64 रूमची अशा 2 इमारती साईचरणी अर्पण केल्या आहेत. साई संस्थानला IAS अकॅडमीसाठी सुमारे 32 कोटी रुपयांच्या 2 इमारतींच्या दानाचा अधिकृत ताबापत्र व चाव्या संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे यांच्याकडे सुपूर्द केला आहे.
आमदार हितेंद्र ठाकूर, ट्रस्टी श्री काशीनाथ पाटील, शेखर नाईक, राजीव पाटील, प्रदीप तेंडुलकर, साई पालखी निवारा ओम साईधाम मंदिर ट्रस्ट विरार या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की ही इमारत जी आहे त्यांनी अंतःकरणापासून साईबाबा ट्रस्टला अर्पण केलेली आहे आणि खूप मेहनतीने ही इमारत त्यांनी उभी केलेली आहे. मी जेव्हा त्या इमारतीला भेट दिली आणि त्या इमारतीचं वर्णन ते जेव्हा करत होते, शेखर नाईक, प्रदीप तेंडुलकर माझ्यासोबत होते आणि असं वाटत होतं की प्रत्येक वीट रचताना त्यांनी त्या इमारत बांधण्यामध्ये घाम गाळलेला आहे, श्रम केलेले आहेत, मेहनत केलेली आहे, लक्ष दिलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं होतं की इथे गोरगरीब माणूस जर शिकू शकला तर त्याच्यापेक्षा जास्ती कुठला आनंद नाही. आणि म्हणून साई संस्थांनी असं ठरवलं की महाराष्ट्रातला दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, आदिवासी, वनवासी, मागासवर्गीय असा खेडोपाडी राहणारा शेतकऱ्याचा मुलगा जो आर्थिक कारणास्तव, अनेक कारणास्तव शिकू शकला नाही, त्याला मार्गदर्शन मिळू शकलं नाही, अशा वर्गातून जर एखादा IAS officer निर्माण करता आला तर त्या वंचित, उपेक्षित, दुर्लक्षित समाजाची सगळी जडणघडण आणि प्रगती जी आहे तो मुलगा साधेल. आणि म्हणून या IAS training अकॅडमीचं प्रयोजन आहे. या ठिकाणी मित्र आपल्याला सांगू इच्छितो मी की आज याचा ताबा सुपूर्द करण्याचा कार्यक्रम झालेला आहे. उद्यापासून ही इमारत आमची मंडळी ताब्यात घेतील आणि 1 ऑक्टोबरला या IAS training अकॅडमीचं रीतसर उद्घाटन होईल.
प्रतिनिधी ललित घोरपडे आणि किरण सोनवणेसह सुचिता कुलकर्णी, SP 24 तास, शिर्डी.